शेंगा खाण्या मग नाही म्हणताय का?
लय किडकं निघतंय बरं का.
किरकली आहे का?
लय धटका बसलाय.
हा सुद्धा भाव रिटर्न आहे, त्यामुळे जाता येईल खपून.
हां, तिथे पण तिथे
तसं नाही राव, आवरेज आवरेजला मरणार आहे ना.
दहा हजार रुपये क्विंटल आहे आता सध्या.
आता नाही होणार, पाण्याला सुरुवात झाली ना तशी, त्याच्यामुळे पुन्हा उतरणार.
सुरुवात होऊ की.
तुम्ही तर कुठल्या मार्केटात, सोलापूर मार्केटला जाते का?
नाही इथं करमाळा.
करमाळा मार्केट.
करमाळा.
होय, आहे का दाता तर काय आहे सर?
काय
तिथं पण का या इथं हो, इथं का ही झाड पडून जरा होतं.
ए दाड बंद राहा.
बोलतो अंगठा माझं. हां,
तुमचं गाव सासवड आहे काय तुमचं?
कुणाचं? नाही नाही, आम्ही मुळं खाली इजापूर बाउंड्रीमधला आहे. इथं जातो. घ्या पावडर.
फक्त महाराष्ट्रातल्या ते इजापूर बाउंड्री इथं.
ए बारक्या, ते पुढं आण तिथला पावडरचा.
ए ओ पक्के कपडा घ्यायच्या
काय काय घेत अजून?
आगावी ती
डबल पुढं होता ना.
हम्म, आता ही आहे लाईन आहे, ही लाईन घ्यायची.
हा कुठले
ठीक आहे, ही या वाकडे करू नका फक्त.
कोणची लँग्वेज लका? किती पुढे
थोडं थोडं राहिलेलं सगळं एकात केलं असेल.
एखादं केलं
पिशवीचं वजन केलं का त्यांनी?
आता ही कशी राहणार आहे, कशी पहिल्या लाईन आता.
कुठनं?
ठीक आहे, इथून ही पॉईंट केला की हिला ही पॉईंट, तिथे पॉईंट
ती सिमेंटच आहे वाटतं, व्हाईटच आहे. ही काय व्हाईट सिमेंटच आहे ती.
थांबा तर का पाहू ना या बाजूला, तुम्ही इकडे लक्ष द्या हो.
हो, मी तुमच्याकडे लक्ष थांबा.
नाही नाही, त्याचं शेंगा खाण्याकडे लक्ष आहे पण.
असू दे बाबा, पण आबा तुझ्यामुळे शेंगा खाय.
हां, इथे पॉईंट करा.
पॉईंट किलो.
बरोबर काय घ्या कुठची सरळ रे ते तिकडं
लय कडला येऊ नाही विहिरीचा पॉईंट असेल तर, नाही तर जायची दुसऱ्याच्या रानात विहीर.
इथं टाक
हो,
ते बरोबर ती
तूर लय राडा करते.
ते किती घ्या किती घेऊन इथे टाका.
हा
नीट नीट खाली खाली वाकून टाकायचं.
खाली वाक रे सोन्या. कुठे हो पुढा लय क्या दो उसके हाथ में.
काय थोडंसं
तू पाणी उपाळतोय.
मेन पॉईंट आला असेल सगळ्यात.
टाका बा फकी त्याच्यावर.
थांबा थांबा थांबा.
ते आबाळ फिरलं ना मागच्या सात दिवसात, त्या दिवशी खिडकी झाली असणार आहे.
हम्म हम्म
पहिले वाळलेले नाही खिडकी निघाला.
हम्म आता मागणं
हम्म रेट कमी झाला म्हणून ऐका. ओ <laughs>
पाहुण्याचा गुडघा मोडला.
नारळ
संध्याकाळचं वायदो व्हायचं पाहुण्याचं.
पाया लागलं.
लागला.
पाणी उपाळे हाणलं पाणी त्याला काय
पिचकारी हाणले हाणले होय आबा.
वाळलेली खाली हरभरा खाली लागते ती
वाळली नाही, लय उघडी उघडीत लागते. हरभरा सुद्धा हरभरा लय चांगला लागतो.
जरा अशी कडक नव्हती झालेली, अर्धी का हे होती मला.
हम्म हम्म. तूर खाल्ली
आंबट बोली
हम्म
गेली.
बरं का, हे पॉईंट कुणीकडून ते एक सांगा आम्हाला, म्हणजे दुसऱ्याने पुन्हा घेतले भेटलं तर तिकडे जाऊन नाही पाणी अशाच पद्धतीचं थोडं.
आता तुम्हाला आपण दिले सांगायची गरज नाही ना, आम्ही सांगणे काय चुकीचं तुम्हाला, बरोबर आहे.
नाही पण तरी बी आम्हाला काय तुमचा मार्क मार्किंग होय, पण तरी बी थोडंसं म्हणजे नाही नाही ऐका की तिकडून इकडे येतोय का इकडून तिकडे जातोय हे बी महत्वाचा विषय आहे ना.
म्हणून आता हे आपल्याला दिसत नाही तुम्हाला. हो का, हे हे बाई हां हां ते ते सांगतो. ए ते दुसरं बारकी रोड आण रे ते. हे पोरा ते छोटा रोड लेके स्टील का जाऊ जरा.
ए उधर ही रख दो, रख दो इसके पैर पैर पे आणि जाओ उधर लेके आओ जल्दी से.
जल्दी जल्दी हा दे इधर हा ते पुढे ठेवू. नाही कळतंय त्याला मराठी बी.
जरा फोन तुम्ही म्हातार माणसानं करायला बघा, तर बांड पोरगा पार जरी वाकलं पाहिजे हाताचं.
हा
तर का हात सोडा तुम्ही.
ते तुरीचं बाया बुड बुडका बुड येत.
फुटाचं मार्किंग. अरे हो जवळ बोलले तर हाणता होय गं.
असू द्या,
पाहुणं म्हणते हे नारळ घ्या चला, त्या पाहुण्याला नारळ घ्या, नारळ घ्या.
नारळ घ्या बाबा, नारळ घे.
हे जरा तुम्ही बाहेर जरा
पाडू तू पाडू मागं लागला तुझ्या नारळाने नाही लागलं तर पुन्हा गण आणतो इथं.
पण तुला आणायचा पक्क आहे आज.
जरा इकडे समोर बघा.
हा मी धरतोय मग.
हे आपलं डेप डेप आहे ना, हे अंदाज असतो बघा पाहुणं.
किती फुटाचा अंदाज झालाय हो?
हां हे अंदाज असतो हे तुम्हाला परत आणि कमी जास्त.
तुम्हाला कुठं व्हाय ना असं सा- एखाद्या ठिकाणी काढलेल्या बाबा हे किती फुटाचा किती फुटाचा डिप्ट हे तर सम लक्षात आलं असेल ना.
हां नाही नाही मला माय सांगतो ना तुम्हाला मी, हे सगळं सांगतो तुम्हाला. तर थोडा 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 हे आहे ते ऐंशी फुटाला तुटेल पहिला जरा, हे शंभर फुटाला अडीचशे.
हम्म? वीर तर एवढी क्वालिटी होऊ शकत नाही ना कोणाला.
नाही नाही पॉईंट वर तुम्ही समजा हिरवी पाडली तरी इथं वर ते काय झाला का खाली पण हे नसतो, वर पण कोरडा खालनं वर कोरडा लागत असतो. समजा हिरवी इथं चौकून ठेवून काढली का नाही तुम्ही, त्याला पाजरा पडतो.
हम्म.
समजा ते सेंटर आहे आपण आता हे इथं सेंटर ठेवून होल मारला तरी बी बोरला पाणी तेवढं लागतं तुमचं अडीतीन इंच त्याला.
हम्म. हम्म.
आलं लक्षात? आता इथं किती लांब आहे तुमचा, उभा राहा तुम्ही तिथं.
हाय दहा फूट आहे माझं.
होत आहे.
इथं इथंच घ्यायला लागणार आहे.
हां,
इथं इथं
इथं काम करायचं. आता हे राखताना सांगतो तुम्हाला, ही सेंटर आहे आता आपला.
हम्म.
या सेंटरपासून चकून आणि एक दोन फूट जा कमी सोडा वाटलं तर ते सेंटर तर हे राखायचं असं बंद.
हम्म. नाही ना, आपल्याला विहीर जर धरायची म्हटलं तर आपल्याला इथूनच धरावं लागणार आहे.
हा राईट.
हं, चालतं ना. तरी पण जरी सापड सापडतील. सो ही जरी येते ना हिरीत, ही येते ना, काय अडचण नाही, काय नाही.
हां, म्हणून म्हणून तर तुम्हाला विचारलं की कसं आहे का आपल्याला कडं तीन चार फूट जागा ठेवावं लागणार ते बांधायचं,
उभा राहायचं हो, तुम्ही उभा राहायचं.
रिंग टाकायला.
रिंग टाकायला म्हणायचं, जय म्हणलं सगळं म्हणलं तर.
हां बस, एवढं तर गावलं तर बस ना तुम्हाला.
हा, कशामुळं ते जय काढायची बांधायचं, जर पुढचं सगळं भवितव्य बघायला लागतं ना.
हां हां बरं, बरोबर आहे की. एवढं त्याच्या गावलं चिकार झालं तुम्हाला.
हा, ते म्हणतोय मग.
मग नळ किती सापडायचं सांगतो तुम्हाला बघा, एक, हे दोन आणि इकडे एक तिसरा नळ आहे हो. ही तीन नळाचा संगम आहे इथं.
हम्म. हम्म.
मधले एक दोन जरा आहे ते बारकी आहेत.
बरं, कोणी कोणीकडून आलेले आहेत कसे?
ए लेक्यावर वाडी तर
इथं आहे की रोड का दुसरं काय
पाच पाहिजे.
लेके आए ना.
हेच का
हो का, या आहे ना इकडनं दक्षिण उत्तर.
निघतोय म्हणा मला.
ते तिकडून येतंय का?
इकडे हां, इकडे जातो निळेकर.
तिकडून येतंय का? असं का?
हां,
पण ते मागाचे तुमचे आता हे इकडे फिरले होते, तसे ते मागाचे तिकडे फिरले होते पहिले वर.
कुठे मग तिथं कोण पाणी येते ना, दिशा दाखवते, येते कुणीकडनं जाते कुणीकडं.
तिकडून येत आहे ना.
हा ठीक आहे.
हो का?
आता ही ह्यानी दिशा तिकडे दाखवली, मग तिकडे जातंय का पाणी?
हां हां, नाही नाही, तर कोण इकडे येते हो.
हा, तसं आता इकडून तिकडे येतंय म्हटलं तर हे एकच इकडे फिरले ना आमच्याकडं.
नाही, इथे नाही हो काही. हो का?
हा, तिकडे फिरले.
हे असं ती दिशा आहे ती पूर्व पश्चिम, थोडक्यात ती पूर्व पश्चिम असल्यामुळे हे काय बघा,
काय माहिती त्याच्यावर काय नियोजन.
ते फिरत असं घरा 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 घरा.
काय नाही.
हे हे जे का झाडाची काठी येते.
हा पेरूचे हा.
काय पेरूची काय?
बघ आता कसं भिंगते खर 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 खर.
ठीक निघतोय.
हां हो, ओली होती.
वर टिकत नाही, हाय चांगला आहे पाणी.
मग आता विहिरीसाठी घ्यायचं आहे का आपल्याला बोरसाठी?